तुमचे सगळे आहेत, तुमचे बंधू आहेत, त्यांचा अधिकार तुमच्या राज्यावरती आहे बरं का. पण कृष्णाचा ऐकत तू असशील कृष्ण, आम्हाला काही घेणं देणं नाही बरं का, आम्हाला काही घेणं नाही. पण तुला जर जेवायचं असेल ना, भूक लागली असेल ना, आमच्या घरी जेवण करून जा बरं का, जेवण करून जा. मस्त महाराज त्यांनी राजवैभवामध्ये सोन्याच्या ताटामध्ये पंचपक्वान्न 56 प्रकारचा भोग भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला जेवण्याकरता बनवला. कुणी? कौरवांनी. आणि कौरवांनी बनवल्यानंतर कौरवांनी सांगितलं, कृष्णा आता तुम्ही आलेच आहात ना, तर आमच्या घरी काय करून जा, भोजन करून जा बरं का. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने नकार दिला, मी जेवण करू शकत नाही. माणसाने सुद्धा जेवावं त्याच ठिकाणी. कोणत्या कोणत्या वेळेला जेवलं पाहिजे? पोटात जर जास्त भूक असेल तरच जेवण केलं पाहिजे. नुसतं पोटात भूक असून उपयोग नाही. ज्याच्या घरी आपल्याला जेवायला जायचंय ना, त्याचं जेवणामध्ये प्रेम सुद्धा पाहिजे बरं का. देताना प्रेम पाहिजे. उगाच आलाय जेवायला म्हणून कंटाळा आलाय कसं तरी बनवायचं आणि जेव घालायचं नाही. देणाऱ्याचं प्रेम जर नसेल तर तिथं आपण जेवलं नाही पाहिजे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, हे मग 56 प्रकारचा भोग देतील पण प्रेम नाही जेवणामध्ये. मग तिथून भगवान परमात्मा निघतात आणि कोणाकडे जातात? विदुरा घरी. कोणाकडे जातात? विदुराच्या घरी जातात. आणि विदुराच्या घरी गेल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा विदुराला म्हणतात, विदुरा अरे भूक लागली रे, भूक लागली. डिटेल प्रसंग नाही, फार छोटे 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 तुकडे करून फार मोठी कथा आहे ती. विदुराच्या घरी गेल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने काय केलं? विदुरा घरच्या कन्या भक्षुनी परमानंद झाला मनमोहन मुरलीवाला. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने विदुराच्या घरी गेले आणि 56 प्रकारचा भोग सोडला. विदुराच्या घरी गेले, विदुरा घरच्या काय केल्या? कन्या खाल्यावर का कन्या. कारण का? तिथं प्रेम आहे. तिथं काय प्रेम आहे. नवे नवे विदुराची जी काही पत्नी होती ना महाराज, ती विदुराची पत्नी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला आल्यानंतर बघितल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा ती हातामध्ये केळं होती, केळं खात होती. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ती स्वतः केळातला मधला गर खायची आणि साली कुणाला द्यायची? कृष्णाला द्यायची. आणि कृष्ण काय करत होते? त्या केळाच्या साली खात होते बरं का. आणि नंतर तो प्रसंग विदुराने बघितला. विदुर बाहेर गेलेले होते. विदुर घरामध्ये, ती मूर्ख झाली का म्हणे, तू स्वतः केळातला गर खाती त्याला कातडी खाऊ घालते, साली खाऊ घालते. तेव्हा ती भानावर आली. तिला तोपर्यंत भान नव्हतं बरं का, आपण काय खातोय देवाला काय देतोय. मग तेव्हा ती भानावर आली आणि भानावर आल्यानंतर तिने साली बाजूला काढून टाकल्या आणि देवाला ते मधलं मधलं खायला देऊ लागली बरं का. देवाने घास घेतला, विदुरा अरे उगाच चांगलं चाललं होतं रे, खरं तू येऊन गोंधळ घातला म्हणे, ते गोड लागत होतं म्हणे, आता हे गोड लागत नाही बरं का. म्हणजे प्रेमाचा थोर प्रेमाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयाला. देवाला एकाच गोष्टीचा दुष्काळ आहे, तो म्हणजे प्रेमाचा.
प्रेमाचं. देवाला जर प्रेम दिलं तर देवाला कशाची गरज नाही. तुमच्या संपत्तीची गरज नाही, तुमच्या सत्तेची गरज नाही, तुमच्या फुलाची गरज नाही, तुमच्या पाण्याची गरज नाही, पण फक्त काय पाहिजे? प्रेम, भाव. पण अंतकरणामध्ये भाव नसेल, तुम्ही कितीही काहीही देवाला वाहिलं तर ते कसं आहे सगळं व्यर्थ, व्यर्थ. म्हणून प्रेम अंतकरणामध्ये पाहिजे. विदुराच्या घरी प्रेम होतं, त्या विदुराणीचं प्रेम होतं आणि त्या प्रेमापोटी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने साली खाली नवे नवे कन्या सुद्धा काय केल्या? भक्षण केल्या बरं का. प्रेम अंतकरणामध्ये होतं म्हणून. आणि मग विदुराला सगळा प्रसंग सांगितला. विदुरा.